मित्रांनो नमस्कार सर्वांना, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव मित्रांनो ॲट the rate Varad एकवीस एकवीस व्लॉग. चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. तर ही गोष्ट आहे मित्रांनो एका बापाची, तर सध्या घडलेली आहे, भरपूर लोकांच्यात व्हायरल आहे आणि एक मोठा धनाढ्य. तर मित्रांनो उत्तर प्रदेशमधील वाराणसी या ठिकाणी ते तो रहिवासी आणि एक लेखक आहे, एक कवी आहे. तर चारशे पेक्षा जास्त पुस्तकं लिहिली आहेत. पाच पाचशे सहाशे करोडचा मालक आहे आणि त्याचा आता मृत्यू झाला मित्रांनो. त्याला दोन मुलं होती, त्याच्यातले एक दोन मुलं एक मुलगी. त्या दोन मुलांमधला एक मुलगा एक्सपायर झाला होता आधीच, लहान होता तेव्हा, आणि आता एक मुलगा आणि एक मुलगी आहे. पत्नी एक्सपायर झालेली. आणि मित्रांनो मुलाला मोठा बिझनेसमॅन केलं, मुलीला हायकोर्टाची वकील आहे, मोठी वकील आहे, तिचा त्याचा जावाई पण हायकोर्टाचा वकील आहे, दोघं पण वकील आहे. पण ज्यावेळेस त्या व्यक्तीचा ज्यावेळेस एक्सपायर झाला, देहांत झाला, त्यावेळेस त्या व्यक्तीच्या नावावरती कमीत कमी ऐंशी करोड रुपये होते मित्रांनो, ऐंशी करोड रुपये आणि पाचशे वीस करोड रुपये त्या मुलाने दमदाटी करून, धमकावून, जबरदस्तीने त्याच्या नावावरती करून घेतली ती प्रॉपर्टी. आणि शेवटची घटका मोजण्यासाठी वृद्धाश्रमात दाखल झाला. त्या ठिकाणी एक युट्यूबर गेला, त्यांनी त्या आजोबांची मुलाखत घेतली. त्या मुलाखत ऐका तुम्हीच.
क्या नाम है?
श्रीनाथ खंडेलवाल,
कहाँ के रहने वाले हैं?
बनारस,
बनारस। तो आप क्यों क्यों दुखी हैं?
वही जन्म हुआ है हमारा जी।
क्यों दुखी हैं आप? क्या हुआ, यहाँ क्यों आए हैं?
हमको निकाल दिए हैं, जायदाद सब छीन के निकाल दिए।
को किन्होंने निकाला? किन्होंने?
हाँ, हमारी लड़की सुप्रीम कोर्ट की वकील है, हाँ, दामाद सुप्रीम कोर्ट का वकील है, सब बड़े बड़े आदमी हैं, हमको निकाल दिए।
आ, अच्छा, आपकी संपत्ति, अच्छा, आ, आपकी संपत्ति कितनी थी
आ, कम से कम इस समय अस्सी करोड़ की होगी।
और अब तक कितने किताब लिखे हैं? कौन कौन सी किताब लिखे हैं?
चार सौ किताब लिखा है।
चार सौ किताब।
हाँ, अठारह पुराण, इक्कीस इक्कीस वो उप पुराण और और क्या बताए, तंत्र की चार सौ किताब उस पर गूगल पर लिखा है।
कुछ किताबें। हम्म पर
एस एन खंडेलवाल वाराणसी वाले गूगल पर लिखा हुआ है हमारा।
आ, आपको पद्मश्री कौन सा सरकार दे रहा था?
है यही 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 आपके मोदी जी।
पद्मश्री कब मिल रहा था? पद्म मोदी जी पद्मश्री दे रहे थे लेकिन आप नहीं लिए हैं, क्यों?
हम नहीं लिए। हमने कहा हमारे गुरु ने कहा था कि अब अब लेने कहीं नहीं जाना है, घर पर आके दो, तो घर पर मिलेगी तो आएंगे, मैं कहीं आऊँगा नहीं।
ओ अच्छा, तो तो आप ये आश्रम में है, कोई तकलीफ आपको?
हाँ, नहीं लिया। नहीं, कोई तकलीफ नहीं है।
ठीक।
यहाँ तो बड़े मजे में किताब लिख रहे हैं
यहाँ भी अभी भी किताब लिख रहे हैं?
और एकदम लिख रहे हैं
अभी कौन सी किताब लिख रहे हैं?
पुराण। अभी हमारी दो पुराण, तीन पुराण छपी है, गुरुजी ने देखा है, सब आपके लोगों को बांटा है हमने।
कौन सी पुराण? कोई अभी भी पुराण आप लिख रहे हैं और छापे
अब लिख रहे हैं ऐसी पुराण जो इंग्लिश में है, हिंदी में है ही नहीं।
इंग्लिश में लिख रहे हैं?
उसका नाम है नरसिंह पुराण। इंग्लिश इंग्लिश की मंगवाया है, उसका संस्कृत में संस्कृत संस्कृत है और इंग्लिश है।
ठीक है।
हाँ, उसका हिंदी में करेंगे। और
बिटिया और बेटे से दुखी हैं आप?
जी
बिटिया, अपनी बेटी और बेटे से दुखी हैं?
नहीं, सब सबसे दुखी हैं।
किससे?
हाँ, वो सुप्रीम कोर्ट की वकील है बिटिया, मैंने पढ़ाया, डॉक्टरेट कराया है।
और बेटा आपका है कि नहीं? बेटा, बच्चा है बेटा आपका बेटा है वो है कि नहीं?
किसका? एक है, एक मर गया, एक बचा है।
वो क्या करता है?
और जो है बहुत बड़ा आदमी है, ससुराल का पचासों लाख का जायदाद पाया है।
बेटा क्या करता है? क्या नाम है? क्या नाम है बेटे का?
अनूप खंडेलवाल, बनारस बनारस।
कहाँ रहता है वो? वो भी इसी अनूप खंडेलवाल।
वो सब निकाल दिए हमको, कह दिए कि लाद के फेंक देना। हम जब बीमार पड़े थे तो एक मुसलमान मुसलमान ने हमारी देख रेख किया।
हम्म।
मुसलमान लड़की थी, उसको मैंने वेश्या बनने से बचाया था। अच्छा, दो दो लड़की की शादी किया है, उसने हमारी देख रेख किया इलाहाबाद में।
चलिए, आप बहुत अच्छा काम किए कि ये आश्रम में बाबा ने आप, आपकी सेवा कर।
आश्रम में तो हम बड़े शांति से बैठ के लिखते हैं, बस खाली।
तर मित्रांनो, या मुलाखतीमध्ये ते बाबा सांगतात, एवढा मोठा माझ्याकडं पैसा असून सगळ्या गोष्टी होत्या, आत्ता सुद्धा माझ्याकडं ऐंशी करोड रुपये आहे, मी वृद्धाश्रमात राहतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे, एवढी प्रॉपर्टी असून, एवढा पैसा असून जर शेवटच्या घटका जर माणसाला वृद्धाश्रमात जर मोजावं लागत असतील, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या मुलांसाठी एवढं आयुष्यभर स्वतःच्या पोटाला खात नाही आणि त्या मुलांसाठी एवढं प्रॉपर्टी कमवून ठेवता, ती मुलं तरी त्या लायकीची आहेत का, किंवा त्या मुलांना आपण ते संस्कार दिलेत का, देतोय का, हे सुद्धा आपण पाहणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही जर फक्त पैशाच्याच पाठीमागं पळत असतील आणि मुलांकडे जर लक्ष नसेल तर त्या प्रॉपर्टीला, त्या पैशाला काडीची ही किंमत नाही मित्रांनो. ते आजोबा आहे श्रीनाथ खंडेलवाल त्यांचं नाव आहे, त्यांच्या मुलाचं अनुप खंडेलवाल नाव आहे. तर मित्रांनो, कशी मानसिकता राहते पहा. एवढं सगळं बापाने करून ठेवलं मुलासाठी, सहाशे करोडची प्रॉपर्टी म्हणजे आज नॉर्मल जीवन जर जगलं, चांगल्या पद्धतीचं जरी जीवन जगलं तरी दोन पिढी आरामशीर, दोन तीन पिढी आरामशीर बसून खातील एवढा पैसा एका मुलासाठी त्यांनी कमवून ठेवला. आणि शेवटी पदरात काय पडलं? शेवटच्या क्षणी मित्रांनो, अकाउंटवर ऐंशी करोड असून सुद्धा तिथं वृद्धाश्रमामध्ये जी लोक होती त्यांनी शेवटच्या याच्यासाठी जे पैसे लागतात अंत्यसंस्कारासाठी ते सुद्धा लोकांनी जमा करून त्यांचा अंत्यसंस्कार केला. दोन हजार तेवीस मध्ये नरेंद्र मोदी सरकारने पद्मभूषण पुरस्कारासाठी त्यांचं नाव जाहीर केलं. पण त्यांनी तिथं सांगितलं का माझ्या गुरूंनी मला हे सांगितलं की जर कोणताही पुरस्कार असू द्या, जर तुम्हाला जर घरी येऊन दिला तर तो घ्यायचा, नाहीतर नाही म्हणून सांगायचं. त्यांनी पण सरकारला हे सांगितलं, मला जर पुरस्कार तुम्ही घरी येऊन देत असाल तर तो पुरस्कार मी स्वीकारेल, नाहीतर मला त्या पुरस्काराची काही गरज नाही. तर म्हणजे पाहू शकता मित्रांनो, त्या माणसाचं व्यक्तिमत्व किती मोठं आहे. केंद्र सरकार सुद्धा त्या माणसाच्या कामाची दखल घेते. आणि घरची परिस्थिती अशी आहे का घरी तुम्हाला एक टायमाची भाकर खाणं म्हणा सोडा, तुम्हाला एक साधा आनंदाचा श्वास सुद्धा तुम्ही घेऊ शकत नाही. म्हणजे एवढी वाईट अवस्था आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांवरती कसे संस्कार करता किंवा तुमची मुलं तुम्ही कोणत्या वातावरणात हे करता. सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुमच्याकडे चार पैसे कमी असले तरी चालते, पण तुमची जर पिढी, तुमची जर संतान जर खराब निघली तर तुमच्या प्रॉपर्टीला कोणीही विचारित नाही. आणि त्याचं सगळ्यात जे जागतं उदाहरण म्हणजे श्रीनाथ खंडेलवाल. विचार करण्याची गोष्ट आहे मित्रांनो, आज आपल्या भारतामध्ये ह्या गोष्टी घडतात, विदेशात तर ऐकू येत होत्या ह्या गोष्टी घडलेल्या, पण आज आपल्या भारतामध्ये, आपल्या शेजारच्या राज्यांमध्ये ह्या गोष्टी घडतात. तर एकदम मन असं सुन्न करणारी गोष्ट आहे मित्रांनो. तर समाजामध्ये भरपूर असे लोक आहेत का माझ्याकडे एवढा पैसा आहे, माझ्याकडे तेवढा पैसा आहे, माझी मुलं डॉक्टर आहे, माझी मुलं इंजिनियर आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं असतं तर मित्रांनो तुमचा परिवार. शेवटच्या श्वासापर्यंत तुमचा परिवार जर तुमच्यासोबत उभा असेल तर आयुष्यात तुम्ही पैसा न कमावता ही सर्व काही कमवलं, त्याचा अर्थ असा होतो. आणि तुमच्याकडे आज करोडो रुपये अकाउंटला असून सुद्धा तुमच्या पाठीमागं किंवा तुमच्या सोबत तुमच्या पोटची मुलं किंवा तुमचा परिवारच उभा नाही. तुमच्या अंतिम संस्कारासाठी लोकांनी पैसे जमा करून ते अंतिम संस्कार करायला लागणं किती मोठी शोकांतिकाची गोष्ट आहे मित्रांनो. तर खरंच विचार करण्याची गोष्ट आहे. आजच्या परिस्थितीमध्ये प्रत्येक जण फक्त पैसा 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 आणि मला माझी मुलं शिकवायची, मला माझी मुलं मोठी करायची, सगळ्या गोष्टी आहेत. पण शेवट जर एवढा भयानक असेल तर प्रत्येकाने विचार केला पाहिजे. जर शेवट जर एवढा भयानक असेल तर तुमच्या आयुष्यभर वन वन करण्याला, तुम्हाला सगळ्या गोष्टी करण्याला काय अर्थ आहे? त्यासाठी मित्रांनो, आपले जे पुढची आपली जी पिढी आहे, आपल्या पिढीनंतर आपली मुलांची पिढी आहे, या मुलांना चांगले संस्कार द्या, चांगल्या वातावरणामध्ये त्यांना वाढवा, आईबापांची नातेवाईकांची किंमत करायला शिकवा, तर ती आपली किंमत करणार आहे. कारण आपण काय होतं, आपण आपल्या मुलांपुढे आपल्या आईवडिलांना वाईट बोलणं किंवा त्यांचा रिस्पेक्ट न करणं, ही मुलं ती आपल्याकडून शिकत असतात आणि कळत न कळत त्या गोष्टी त्यांच्या मनामध्ये रुजल्या जातात. आणि एकदा एखादी गोष्ट एखाद्याच्या मनामध्ये जर रुजली तर तो त्याप्रमाणे व्यवहार करायला लागतो. आणि त्या मुलांचं पण तसंच झालं. तर त्या मुलांना आईवडिलांची, बाबा आपल्या बापाने आपल्यासाठी एवढी प्रॉपर्टी कमवून ठेवली तर आपण कमीत कमी तो आहे तोपर्यंत तरी त्याला सांभाळायला पाहिजे होतं. दहा वर्ष त्या आजोबांनी त्या मुलांची वाट पाहिली का माझी मुलं माझ्याकडे येतील, मला विचारतील, पप्पा बाबा तुम्ही कसे आहात. पण एवढे मोठ्या कोर्टामध्ये वकील असून मुलगी, मुलगा एवढा मोठा बिझनेसमॅन असून त्याला पाचशे वीस कोटी रुपये त्या आजोबांनी दिले. विचार करण्याची गोष्ट आहे, म्हणजे त्यांनी लुबाडून घेतले त्यांच्याकडून, त्रास देऊन त्यांना आणि घराबाहेर काढले. घराबाहेर काढल्यानंतर सुद्धा त्यांच्या अकाउंटला ज्यावेळेस वृद्धाश्रमात होते ऐंशी करोड रुपये त्यांच्या अकाउंटला होते. मित्रांनो, विचार करण्याची गोष्ट आहे, ऐंशी करोड रुपये असून सुद्धा माणूस जर वृद्धाश्रमात आपलं जीवन जगतोय तर कुठंतरी समाज म्हणा किंवा कुठंतरी ह्या गोष्टी विचार करण्याची गोष्ट आहे. प्रत्येकाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे. तर एवढा मोठा माणूस जर वृद्धाश्रमात शेवटच्या घटका मोजल्या आणि अंत्यसंस्कारासाठी त्याच्याकडं त्याला लोकांनी पैसे जमा करून ते अंत्यसंस्कार केलं, तर पैसा आयुष्यात किती महत्वाचा आहे आपल्या, आणि नाते परिवार किती महत्वाचा आहे, किंवा आपली मुलं संस्कारिक असणं किती महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली मुलं संस्कारिक आहेत का, त्यांना चार पुस्तकं कमी शिकवलं, शिक्षण दिलं तरी चालेल, पण सामाजिक ज्ञान आणि संस्कार खूप महत्वाचे मित्रांनो. तर खरंच ही गोष्ट ही खरंच विचार मन सुन्न करणारी गोष्ट आहे मित्रांनो खरंच. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो बेल आयकन दाबा. बेल आयकन दाबल्यामुळे काय होईल, आपल्या चॅनलवरील जे व्हिडिओ नवनवीन येतील ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. थांबू मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.